आभार मानतो. शहीद भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर तुषार देशमुख या ठिकाणी आहे, त्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांचे आभार आणि त्यांचं स्वागत. कॉम्रेड पंकज आवारे या ठिकाणी आले, त्यांनी पाठिंबा दिला, स्वतः भाऊंची भेट घेतली, त्यांचे आभार. यानंतर महत्त्वाचं एक बाब या ठिकाणी झालेली आहे. या आंदोलन स्थळापासून मोझरीवरून केवळ 10 किलोमीटरवर असलेल्या डवरगाव येथे अर्धदफन आंदोलन शेतकऱ्यांनी केलेलं आहे.
चला आता तुम्ही येऊन जा खाली आता.
अर्धदफन आंदोलन त्यासोबत 8-10 ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं मी मनपूर्वक आभार मानतो. अर्धदफन आंदोलन अत्यंत कठीण आंदोलन या उन्हाळ्याच्या काळात त्यांनी केलं, त्यांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. यानंतर मित्रो, आपलं जे व्याख्यान आहे ते व्याख्यान पूर्ण करण्यासाठी मी डॉक्टर प्रशांत हरमकर
थांबा थांबा थांबा.
प्रकाशित केलं, जाहीर केलं, आपल्याला दिलं. आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्याच्या शाखेला मी शतशः आभार त्यांचे व्यक्त करतो आणि ज्ञानेश्वर खरात यांना विनंती करतो की थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
काम करा, तिकडे रक्तदान शिबिर चालू आहे, त्या रक्तातून आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. त्यांना सगळ्यांना आवाहन करा की तुम्ही रक्तदान करा.
हां हां
ठीक आहे, रक्तदान करण्याचं आवाहन करा, त्या रक्तातून आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू.
हां हॅलो. सर्वप्रथम एक सूचना आहे की या साईडला रक्तदान चालू आहे, आपण मोठ्या संख्येनं रक्तदान करायचं आहे. रक्त घ्या, रक्त पेत तर आहात पण रक्त घ्या आणि त्या रक्ताचं पत्र आपल्याला मुख्यमंत्र्यांना लिहायचं आहे आणि त्यांना आपल्याला आवाहन करायचं आहे, आमचं रक्त घ्या ना, आम्हाला कर्जमाफी द्या. मी Live करणाऱ्या दादाला विनंती करतो. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील बोलतोय. मी शेती युट्यूबर आहे आणि या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आदरणीय भाऊंसोबत आहे. त्याच्यामुळं माझा फोन सध्या माझ्याजवळ आहे, पण मी ते लाईव्हच घेणार आहे, नंतर माझ्या चॅनलला अपलोड करणार आहे. जवळपास आपले 3.5 लाख फॉलोअर आहेत आणि टोटल तिन्ही मीडिया जर पकडला तर 7-7.5 लाखापर्यंत आहेत. त्यामुळं माझी विनंती की हे Live राहू द्या. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं, असा काळाच्या ओघात निसत्व आणि मुरदाड बनलेल्या मराठ्यांच्या मनातील सुप्तसिंहाला डिवचून त्यांच्यामध्ये स्वराज्य विचाराचं सिंचन करून जातीवंत स्वाभिमान आणि वीरत्व जागं केलं आणि या मातीत मराठी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली, असे शेतकऱ्यांचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसानं त्या इंग्रजी व्यवस्थेला त्या व्हिक्टोरिया राणीच्या दरबारात जाऊन सांगितलं की हे राणी, इथली ध्येय धोरणं ठरवत असताना शेताच्या बांधावर घामाने भिजलेल्या माझ्या शेतकरी बापाकडे बघून ठरव, इथली ध्येय धोरणं ही सुटाबुटाकडे बघून ठरू नको. तेच शेतकऱ्याचा आसूड लेणारे महात्मा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला समता बंधुता दिली, ज्यांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी आम्हाला सांगितलं की चुकीच्या निर्णयाविरुद्ध जाहीर बंड करण्याची धमक ज्याच्यामध्ये असते त्याच्यामध्ये स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याची धमक देखील असते. एकटं पडण्याची भीती त्यांना वाटते, ज्यांना गुलाम म्हणून जगायची सवय असते. शिका, संघटित आणि संघर्ष करा हा जीवनाचा मूलमंत्र ज्यांनी आम्हाला दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि खऱ्या अर्थाने या अमरावतीने ज्या महापुरुषांना जन्म दिला ते आपल्याला सांगून गेले की कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होतसी चौपटीने घ्यावे, ऐशाने कसे सुखी होतील ग्रामजन, पिकोवणी ते उपवासी. आणि ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जागेमध्ये आपण हा जो उपोषण सोहळा या ठिकाणी होतो आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला भुकेलेला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या, हा जो आताच गाडगेबाबांचा या ठिकाणी उल्लेख झाला ते गाडगेबाबा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या जीवनाचा कृषी हा परीघ, कृषकपुत्र हा त्यांचा सर्वस्व होतं, ते स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, ते सुद्धा याच मातीतून जन्माला आले. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की आज सर्वजण या बीजेपीच्या समुद्राला मिळत असताना एक बच्चू कडू नावाचा वाघ जो या व्यवस्थेच्या विरोधात उभा राहिलाय आणि या प्रवाहाच्या विरुद्ध या शेतकरी बापाला न्याय देण्यासाठी आपल्या बाजूला या ठिकाणी आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील बोलतोय. सरकारनं सांगितलं, फडणवीस साहेबांनी सांगितलं की निर्णय झालाय. काय सांगितलं? कर्जमाफीचा निर्णय झालाय, फक्त सत्ता द्या, अंमलबजावणी करायची. हे मी बोलत नाही, हे ऑन रेकॉर्ड भाषण आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे. आता शब्द फिरवलेला आहे. त्याच्यानंतरचं काय, ते म्हणाले MSP वर 20% अनुदान देतो. अर्थसंकल्प सादर केला अजित पवार यांनी. त्या अर्थसंकल्पामध्ये ना MSP वर 20% अनुदानासाठी तरतूद आहे, ना कर्जमाफीसाठी तरतूद आहे, ना 12,000चे 15,000 रुपये करतो त्यासाठी तरतूद आहे. अहो वरून वरून तर यांनी काय केलं, जो शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा तो पीक विमा सुद्धा आता त्यातले ऍड अँड कव्हर जे होतं, ते संरक्षण होतं, ते संरक्षण काढून टाकलेलं आहे. फुकट पीक विमा भेटत होता मोफतचा, तो कॅन्सल केलेला आहे. एकच केंद्राचा टिगर त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. जसा एखादा व्यक्ती मृत होतो, त्याच्यातला श्वास जातो आणि त्या व्यक्तीला काहीच व्हॅल्यू नसते, अगदी तशा पद्धतीची ही पीक विमा योजना आहे, ती मृत झालेली आहे. फक्त शेतकऱ्यांकडनं आता कलेक्शन होणार आहे, मात्र त्यांना मिळणार काहीच नाही. त्याच्यानंतर हे म्हणाले होते आम्ही खतावर SDST जो आहे सरकारद्वारे जमा केला जाणारा GST हा आम्ही खतांवर लावणार नाही, त्यासाठी कुठली तरतूद नाही आहे. म्हणजे लबाडी किती असावी. आणि याच्यावर जाऊन मुजुरी जर सांगायची झाली तर अजित पवार म्हणाले होते की मी कर्जमाफीचा शब्द दिला नाही, मी तो पाळणार नाही, मला त्याच्याशी काही घेणं नाही. अहो असे कसे तुम्ही नमक हराम होऊ शकता? मला आमच्या इंद्रजित भालेरावांची कविता आठवते, अरे शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा, असं म्हणायची माझी इच्छा नाही, परंतु शेतकऱ्यांना आत्महत्या करून देखील त्याच्या जीवनाला तुमच्या सदिच्छा नाही. तसं असतं तर तुम्ही आमच्या घामाचं मोल केलं असतं ना, आम्ही आमचं काळेच तुमच्यासाठी अजून खोल केलं असतं. पेरा पेरणारा माझा बाप उपाशी निजला नसता आणि या ऐत खाऊच्या बांडगुळांच्या घरात तुपाचा शिरा दिसला नसता. अरे खाऊन खाऊन माझ्या बापाचा तुम्ही ठेवलाय फक्त चुरा. आणि म्हणून सांगतो, शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा, शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा. मला अनेक सल्ले येतात की सगळेजण बीजेपी सोबत आहे, तू बीजेपी सोबत राहा, तुझं कल्याण होईल, एवढा मोठे लोक तुला फॉलो करतात. पण शेतकरी बाप, त्याचा घाम, त्याचं रक्त याच्यापेक्षा महत्वाचं काहीच नाही. म्हणून जवळपास 200-250 किलोमीटरवर मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझा सर्व सोशल मीडिया हे फक्त भाऊंना दाखवतो आहे. आणि जोपर्यंत या आंदोलनाची सांगता होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, जोपर्यंत विधवा अपंगांना 6,000 रुपये मानधन मिळत नाही आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत सरकार मान्य करत नाही तोपर्यंत मी हा मोझरीचा बच्चू कडूंचा कॅम्प सोडणार नाही अशी तुम्हाला आश्वस्त करतो. युट्यूबवर तुम्ही सगळेजण बघतात, मी पण शेतकरी आहे, माझा बाप पण शेतकरी आहे. शरद जोशी सांगायचे, ते काय म्हणायचे की शेताला पाणी देताना पाटानं किती प्यायचं आणि शेताला किती द्यायचं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही किती लोक आहोत, आज आम्ही किती टॅक्स भरतो आहोत, सरकार म्हणतंय पैसे नाही, पण राईटअपच्या नावाखाली 16 लाख कोटी रुपये माफ होतात. किती? 16 लाख कोटी रुपये राईटअपच्या नावाखाली माफ होत असतील तर माझ्या शेतकरी बापाला 40,000 कोटीची कर्जमाफी पाहिजे. आणि ही भीक नाहीये, हे आमच्या घामाचा दाम आम्ही मागतोय आणि सगळ्यांना आव्हान करतोय, अभी नाही तो कभी नाही. मोठ्या संख्येनं अमरावतीतल्या मोझरी इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आश्रमात या. नागपूरवरनं निघाले तर रोडवर आहे, अकोला अमरावतीवरनं निघाले तर रोडवर आहे. मोठ्या संख्येनं या, मी इथंच आहे, भेटूयात. आणि शनिवारला ज्या पद्धतीने राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं, ज्या पद्धतीने काल मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांनी पाठिंबे दिलेत, ते नुसते पाठिंबे कागदावर राहता कामा नये. वेळ पडली तर रक्त सांडल्याचं काम पडलं चालत, रक्ताचे पाठ व्हायला चालेल, परंतु आता आपल्याला थांबून चालणार नाही. शनिवारी फडणवीसांना शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून देऊ. धन्यवाद.
धन्यवाद ज्ञानेश्वरजी खरात. अतिशय उत्तम परखड मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं. रवींद्र वसंतराव चव्हाण जे खासदार आहे नांदेडवरून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय खासदार रवींद्रजी चव्हाण यांनी पाठिंब्याचं पत्र भाऊंना दिलेलं आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी पत्र दिलं आहे की तात्काळ ह्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि उपोषण संपवलं पाहिजे, अशी मागणी त्यांनी केलेली आहे.